ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगांव विविधोद्देश प्राथमिक कृषी संघाच्या वतीनं विविध योजना. उत्तम पाटील. सहकारी संस्थांमुळे ग्रामीण भागाचा विकास होत असतो. हा सहकार तत्वावरच ग्रामीण भागातील शेतकरी, ऊस उत्पादक व सभासदांचे कल्याण व्हावे यासाठी बोरगांव विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या वतीनं आपण या ठिकाणी विविध योजना हाती घेतल्या आहेत. कर्जदार सभासदांना शासनाच्या सर्व सोयी सुविधा मिळाव्यात व त्यांना योजनेचा लाभ व्हावा यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत. सभासद कल्याणाकरिता आरोग्य विमा, अपघाती विमा, झिरो टक्के व्याजदरात कर्ज, पाणी योजना, ट्रॅक्टर यासाठी विविध कर्ज योजना हाती घेतल्या जात असून शेतकरी सभासदांनी या सर्व योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी संघाचे चेअरमन युवा नेते उत्तम पाटील यांनी केले.
बोरगाव येथे कृषी संघात संघाचे कर्जदार सभासद संतोष सातपुते यांचे नुकतेच नैसर्गिक निधन झाले होते. आरोग्य विमा योजनेतून त्यांच्या वारसदार मेघा सातपुते यांच्याकडे एक लाख रुपयांचा चेक सुपूर्द करण्यात आला. उत्तम पाटील यांनी संस्थेच्या वतीनं कर्जदार सभासदांसाठी फिन हॅक्ट इन्शुरन्स कंपनीकडून कर्जदार सभासदांसाठी इन्शुरन्स उतरवण्यात आला आहे. नैसर्गिक मृत्यू झाल्यास एक लाख रुपये मिळतात असं त्यांनी सांगितलं. तरी सर्व सभासदांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी उद्योजक अभिनंदन पाटील, उपाध्यक्ष सुमित रोड्ड, संचालक प्रदीप माळी, राजू ऐतमाळे, राजेंद्र पाटील, दर्शन पाटील, सुरेश पंकापुरे, राजू गजरे, अशोक माळी, संस्थेचे सीईओ रावसाहेब चौगुले, राकेश फिरकणनावर व इतर मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा तेगण्णा, बोरगाव.